अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर 10% विशेष सूट दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 पर्यंत. स्क्रीनवर दिलेला QR scan केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा 3% अतिरिक्त सूट.
आज पुन्हा एकदा विदर्भातल्या शेतकरी आत्महत्येची एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातून ही बातमी येत आहे. कर्जाच्या विळख्यात सापडलेल्या एका 60 वर्षीय शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र सुरूच असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. ब्राह्मणवाडा दिवे येथील 60 वर्षीय शेतकरी श्रीधर दिगंबर दिवे यांनी कर्जाच्या मानसिक दबावाखाली आत्महत्या केली आहे. श्रीधर दिवे यांनी शेती आणि घरासाठी सुमारे 5 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. यंदाच्या खरीप हंगामात त्यांनी मोठ्या आशेने कपाशीची पेरणी केली, परंतु कीटकनाशकांचा अपेक्षित परिणाम न झाल्याने पीक नष्ट झालेत. यामुळे कर्ज फेडण्याची आशा संपल्याने त्यांनी टोकाचे पाऊल उचललेत आणि आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेने गावात आणि परिसरात मोठा धक्का बसला आहे. ग्रामस्थांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. शेतकऱ्यांच्या या दुर्दशेला सरकारची उदासीनता आणि अपुरी धोरणे जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थ करीत आहे. पीक विमा, कर्जमाफी आणि शाश्वत शेती या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कर्जबाजारीपणाच्या या चक्रात अडकलेल्या श्रीधर दिवे यांच्यासारखे अनेक शेतकरी महाराष्ट्रात आहेत. ही घटना पुन्हा एकदा शासन आणि समाजाला आत्मपरीक्षण करायला लावते.
शेतकऱ्यांच्या व्यथांना दाद कधी मिळणार हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. श्रीधर दिवे यांची ही आत्महत्या केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नसून ती राज्यातील शेतकरी वर्गाच्या वेदनांची एक भयान कहाणी आहे. यावर सरकारने गांभीर्याने विचार करून ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा अशा हृदयद्रावक घटना थांबणार नाहीत.